अमेय अरुण घोले यांना सर्वाधिक पंधरा हजार नऊशे अकरा मते प्राप्त झाल्यामुळे वैधरित्या निवडून आले आहेत असे जाहीर करतो.
पाच वर्ष नाही, नऊ वर्षात नऊ वर्षात कोणाला मी रिकामं पाठवलं नाही आहे, पुढेही तेच करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही मत दिलंय.
मी मतदान केले.
फक्त एका उमेदवाराला नाही,
ज्यांनी आमच्या समस्या ऐकल्या, जो आमच्यात राहिलाय.
आम्ही आश्वासनाने नाही, कामाला मत दिलंय.
आज मी मतदान केले. आज मी.
गाईज, आम्ही शाखेत आलोय आणि एक्साइटमेंट भरपूर आहे. सगळे बसलेत. तर कोणाची सीट येणार आहे? आमच्या दादाची येणार ते आम्हाला माहितीच आहे, प्रश्नच येत नाही. काय बाय, जिंकणार ना? आय गणपती बाप्पा, आई माऊलीचा आय. फुलं आणलेत आणि आता फुलं सा- हे करतात हे व्यवस्थित. तेव्हा गुलाब गुलाब, गोंडा, झेंडूची फुलं. आणि रिझल्ट बघतोय आता थोडं. चला चला चला, बघा कसे बसलेत सगळे. कसं वाटतं? छान. तो बघा पाटी रुपेश दादाला बघा आमच्या. क्या बोल रही है? उडा.
काय करते?
फुलं फुलं.
अरे वा.
तयारी.
काय बोलतोय?
गुलाल आपला बाई. लागा तयारीला. Hashtag Amay Ghole.
A G brand.
A G brand, A G brand.
काय बोलता संतोष भाऊ?
संतोष भाऊ काय बोलतो?
संतोष भाऊ.
हा, आमचे साहेब जिंकणार आणि महापौर होणार, मग आम्ही एन्जॉय करणार.
चला, रिॲक्शन बसले सगळे. नाही नाही, आता कळेलच. जल्लोष चालू आहे. फुलं फुलं घ्या. विकी काय टेन्शन घेतो विकी? आपलीच सीट येणार आहे. अरे ए. तर गाईज, आम्ही चाललो आता. कुठे कुठे चाललोय?
दादाच्या विजय रॅली, विजय रॅली.
रिझल्ट बघायला, विजय रॅली आणि गुलाल आमचाच आहे.
आणि आमचाच येणार, आम्हाला माहितीच होतं.
आता आम्ही चाललोय.
शंका नाही. चला, तुम्ही पण चला.
आम्ही पण चाललोय.
नक्की करा, मजा करा.
फायनली काउंटला पोहोचलो आम्ही. थोडा वेळातच रिझल्ट कळणार आहे आणि सर्व बसलेत. विजय आमचाच आहे, टेन्शन घ्यायचं नाही. गर्दी बघा.
तीन हजार दोनशे सहा. एकूण गीतांद्वारे नोटा पाचशे चोपन्न, टोटल पंधरा हजार चारशे पंच्याहत्तर.
हा, भरपूर अशी पब्लिक आहे. सगळ्या पक्षाचे लोक आलेत. सगळं पार्टी पण आहेत, पार्टी सगळे आले. हा, आता थोड्या वेळातच आमचा डिक्लेअर होणार आहे मतं किती पडलेत ते. चलो, काय वन साइड वन साइड <laughs> बघा पब्लिक.
त्यापुढील प्रमाणे अमेय अरुण घोले प्रमाणे अमेय अरुण घोले तीन हजार पंचवीस, रघुनाथ धर्मा थवई तीनशे एकोणसत्तर, बजरंग लक्ष्मण देशमुख बाराशे पंचावन्न, नानजीबाई सोलंकी तेवीस, नोटा ब्याऐंशी, एकूण चार हजार सातशे चोपन्न. चौथ्या फेरी अखेर एकूण मतं ईव्हीएमची अमेय अरुण घोले बारा हजार एकशे एकाहत्तर, रघुनाथ धर्मा थवई एक हजार सहाशे पन्नास, बजरंग लक्ष्मण देशमुख तीन हजार चारशे पंचेचाळीस, नानजीबाई राघुबाई सोलंकी अठ्याहत्तर, नोटा चारशे पन्नास, एकूण सतरा हजार सातशे चौऱ्याण्णव.
गणपती बाप्पा, आई माऊलीचा.
सहा. पाचव्या फेरी अखेर एकूण क्युम्युलेटिव्ह मतं पुढील प्रमाणे अमेय अरुण घोले चौदा हजार चारशे पंचावन्न, रघुनाथ धर्मा थवई एक हजार आठशे एकोणीस, बजरंग लक्ष्मण देशमुख तीन हजार नऊशे चाळीस, नानजीबाई राघुबाई सोलंकी एक्क्याण्णव, नोटा चारशे पंच्याण्णव, एकूण वीस हजार आठशे. आले आहेत असे जाहीर करतो.
अरे अमय साहेब अंगार.
शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
तुम्ही रेडी आहेत का?
लक्ष देऊन ऐकायचंय. दोन्ही हात वरती पाहिजेत आणि लेफ्ट राईट करायचंय. Left right left right left right left right.
अमेय अरुण घोले आमचं डॅशिंग काम करत राहणारा लोकांचा नगरसेवक.
दादा, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आज आम्ही मत दिलंय.
मी मतदान केले.
फक्त एका उमेदवाराला नाही,
ज्यांनी आमच्या समस्या ऐकल्या, जो आमच्यात राहिलाय.
आम्ही आश्वासनाने नाही, कामाला मत दिलंय.
आज मी मतदान केले. आज मी मतदान केलंय. जो आमच्यात राहिला त्यांनी आमच्या समस्या ऐकल्या.
जो संकटात आपल्या बरोबर उभा राहिला त्याला मत दिलं.
हा विजय त्यांचाच आहे.
आज मी मतदान केलंय. आज मी मतदान केलंय. आजपासून आम्हाला अपेक्षा आहेत,
पण त्याहून जास्त विश्वास आहे, कारण हा नेता फक्त निवडणुकीपुरता नाही, हा विजय एक व्यक्तीचा नाही,
आमच्या आयुष्याचा भाग आहे.
हा विजय सामान्य माणसाचा आहे. आमचा निर्णय पक्का आहे.
आमचा निर्णय स्पष्ट आहे.
आमचा निर्णय स्पष्ट आहे,
कारण आम्ही काम करणारा नेता निवडला आहे.
हा उमेदवार आम्हाला भाषणात नाही भेटला,
तो भेटला आमच्या गल्लीमध्ये. संकटात आमच्या सोबत उभा राहिलेला आहे. हा विजय त्यांचाच आहे.
माझं मत विकासाला.
माझं मत विकासाला.
माझा मत विकासाला.
आज जल्लोष आहे.
उद्यापासून काम सुरू आहे.
जय हिंद.
निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक मधून अमेय अरुण घोले यांना सर्वाधिक पंधरा हजार नऊशे अकरा मते प्राप्त झाल्यामुळे वैधरित्या निवडून आले आहेत असे जाहीर करतो.
आजचा विजय केवळ निकाल नाही, तो लोकांनी केलेल्या विश्वासाचा सन्मान आहे. आम्हाला असा नगरसेवक हवा होता जो फक्त
सगळ्या वडाळाकरांचा मी मी सर्व वडाळाकरांचा आभारी आहे की त्यांनी आज जे भरघोसपणे मतं दिली आहेत, कुठल्याच कुठल्याच फेरीमध्ये मागे नव्हतो आणि वडाळा गावांनी जे भरघोस प्रेम दिले सगळ्या बाबतीत सगळ्या बाबतीत पुढे होतो. आणि तुमचं हे प्रेम प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशी, ज्या दिवसापासून निवडणूक डिक्लेअर झाली आहे, घोषित झाली आहे, तेव्हापासून तुम्ही प्रेम दाखवलंय. हे प्रेम असंच राहून द्या. पुढची पाच वर्ष आपण अजून आपलं नातं घट्ट करू आणि आणि जे आता पासून आपल्याला कामाला उतरायचं आहे. आता पाच वर्ष नगरसेवक पद होतं, चार वर्ष चार वर्ष पदच नव्हतं, कारण तरी काम चालू होतं. सगळ्यांची कामं झाली, काही जणांची झाली नसतील, सगळे शत शतप्रतिशत होत नाही, पण मी या पाच वर्षात जे काही होईल ते शतप्रतिशत केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा शिवधनुष्य घेऊन आपण पुढे जाऊया. आणि जो धनुष्यबाण रामाचा होता आणि जो धनुष्यबाण सगळ्यांनी उचललाय तोच घेऊन आपण पुढे जाऊया. आणि स- सगळ्या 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 लोकांना घेऊन आपण सगळे लोक सगळे लोकांना आपण घेऊन पुढे जाऊया. सगळे लोक आपण एकत्र राहतो, एकत्र जेवतो, एकत्र राहतो, सगळ्यांना घेऊन पुढे जाऊ आणि कामं करूया. पाच वर्ष नाही, नऊ वर्षात नऊ वर्षात कोणाला मी रिकामं पाठवलं नाही आहे, पुढेही तेच करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आभास खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
फायनली आम्ही जिंकलेला आहे, त्याचा उत्साह बघू.
खूप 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 मजा आणि खूप आनंद झालाय. काय सांगू आणि काय नाही, मला कसा बसलाय.
घसा पूर्ण गेला याचा, बसलाय
ते गेलाय गुलाल, गेलाय गुलाल.
गुलाल, कारण की आम्हाला तिथे शूटच करायला नाही आलं की आम्ही इतक्या आनंदात होतो आणि आनंद आमचा गगनात मावे ना.
एक्साइटमेंट होती यार. आणि शेवटी विक्टरी आमचीच.
लीड लीड वा, म्हणजे
आम्ही लीड मध्ये लीड मध्ये आणि ह्याच्यामध्ये एवढा आमला आमच्या साहेबांना मत पडलं, वन साइड सगळेच बोलत होते वन साइड.
हा वन साइड वन साइड सांगूच शकत नाही. आणि एन्जॉय तर एन्जॉयमेंट तर तुम्ही बघाच,
धन्यवाद वडाळ्याच्या सर्व वोटर्सला की आमच्या आपल्या साहेबांना निवडून आणलं.
<laughs> निवडून आणलं.
खूप तुमचे तुमचे आभार, माझ्याकडून तर खूप आभार आहेत की तुमच्या सहकार्याने, तुमच्या मतामुळेच शक्य शक्य झालं.
खूप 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 येस. आणि बघा पूर्ण व्लॉग बघा.
धन्यवाद. आणि वडाळाकरच आपण असेच पूर्ण दादाच्या बरोबर दादासोबत राहायचं आहे कायमचं
येस, आता दादा आमचा नगरसेवक झाला, आम्हाला आमदारकीला त्याला बघायला आवडेल.
खरंच. आणि लवकर महापौर झाले असते बरोबर असतं.
<laughs> ते पण होतील लवकरच, <laughs> महापौर पण होतील.
लवकर लवकर होऊ दे.
<laughs> चला बाय बाय ना, पिक्चर अभी बाकी है दोस्त, हम लोग.
चला काय, बाय बाय. आम्ही जातो आता. हिने मटण केलंय, मटण खायला जायचंय.
येस नक्की मी बनवलं, घरी जाऊन बनवून आले.
भूक लागलंय, खूप भूक लागलंय म्हणून आहे ना चाललंय, जायचंय मटण खायला जायचंय.
<laughs> बच्चा पार्टी क्या. <laughs> अरे नहीं बस हो गया, ये बस हो गया.
बस.
तयारी तयारी
अक्षता, ते पसरले ते जरा असे करे. हा हा, इथून इथून हा.
ठेवायचं का?
जोपर्यंत.
आपले कार्यसम्राट आमदार खालिद साहेबांचेही आभार मानतो, सोबत जनूदादाचा पण आपण आभार मानतो की प्रत्येक प्रचारात पुढे राहून त्यांनी हा प्रचार केला. आणि मी तर भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पण मी आभार मानतो, प्लस आपले R P R T two point zero नी सुरू करूया. तोपर्यंत धन्यवाद प्रत्येकाचे आभार. आणि सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी आपल्याला खायला घातलंय या एक महिन्यात त्यांचेही आभार मानतो. हे आपले फोटोग्राफर सगळे आहेत, त्यांनी पण त्यांचं जीवाचं रान केलं. आणि त्याचे पूर्ण वडाळाग्राफर्स यांचेही मी आभार मानतो की त्यांनी खूप म्हणजे त्यांचा जीव ओतून, म्हणजे मी जेवढा प्रचार केला त्याच्या पलीकडे ते खांद्यावरती बॅग घालून आणि सगळं करून प्रचार केला. त्यांचेही आभार मानतो. अजून कोण राहिलंय का? हा, एक मिनिट, थांब थांब, मी त्याच्यावरती येतो. बरं झालं आठवण देणार रुपेश, मी नाही देणार. काय रुपेशचा एक नाही, दोन नगरसेवक आले, तर म्हणून पार्टी आता रुपेश आपल्याला देणार, ते तोच ठरवेल कधी देणार. आपले शाखा महिलाची महिलांची टीम आहे, दळवी चांगलं काम केलं, स्मिता सगळे, असं नाही की कोणाचीच नावं राहिली, सगळ्यांनी सगळ्यांनी स्वतःचे एफर्ट्स टाकले याच्यात. असं नाही की मी एक नाव राहिलं आणि त्याच्यावरती नाही, सगळ्यांनी एक एक गटप्रमुखाने शिवदूत म्हणा, सगळ्या लास्ट पर्यंत ज्यांनी ज्यांनी केलं मनापासून केलं. ज्या महिला प्रचाराला यायचं त्या पण बिचारा टाइम टू टाइम यायचं आणि त्यांचं मी सदस्य आभारी आहे. सगळं काम बीम सांभाळून सगळे यायचे, घर सांभाळायचे, तर मी त्यांचा आभारी आहे. आणि ते ते जनू ठरवेल.